Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. औद्योगिक प्रशिक्षण संस्था वसमत येथे संविधान मंदिराचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्सवामध्ये संपन्न झाला आहे. या संविधान मंदिराचा लोकार्पण सोहळा ऑनलाईन पार पडला असून या लोकार्पण सोहळ्याचे उद्घाटन भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते संपन्न झाले. आज दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी शासनाच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील सर्वच 434 शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, ITI व तांत्रिक विद्यालयामध्ये माजी मंत्री श्री मंगलप्रभात लोढा, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभाग यांच्या संकल्पनेतून शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये संविधान मंदिराची स्थापना करण्यात आली. या संविधान मंदिराचे उद्घाटन भारताचे उपराष्ट्रपती श्री जगदीप धनखड यांच्या शुभ हस्ते एलिफन्स्ट ITI Mumbai येथे प्रत्यक्षात हजर राहून करण्यात आले. त्याचबरोबर महाराष्ट्रातील 434 ITIमध्ये अभ्यासी पद्धतीने सकाळी 11 वाजता हे उद्घाटन करण्यात आले. सदर संविधान मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी संस्थेमध्ये वसमत शहरातील प्रतिष्ठित नागरिक, विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते, पालक, संस्थेचे माजी विद्यार्थी, यामध्ये वसमत येथील नामवंत वकील श्री सचिन जोशी, DK Jadhav, Nitin Ambekar, धम्मप्रचारक भंते सुयश, RPIचे मराठवाडा अध्यक्ष श्री कैलास निकाळजे, श्री मस्के, संपादक श्री भगवान जाधव, संस्थेतील सर्व प्रथम वर्ष व द्वितीय वर्षाचे प्रशिक्षणार्थी मुले व मुली उपस्थित होते. सदर संस्थेतील संविधान मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी बार कौन्सिलचे सचिव श्री सचिन जोशी, वकील संघाचे श्री DK Jadhav, Shri Kailas Nikalje व संस्थेचे प्राचार्य श्री SL Kondawar यांनी संविधानाबद्दल माहिती देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. संविधान मंदिराच्या उद्घाटनासाठी संस्थेतील गट निदेशक श्री TJ झाड, निदेशक श्री येमेवार, श्री M, Shrimati Hanumantkar, LT Shri Kangule, Aryan Shri Sachin Padghan, मुख्य लिपिक श्री SR Khupse, वरिष्ठ लिपिक श्रीमती शहारे, RJ कनिष्ठ लिपिक विशाल दळवी, संस्थेतील कर्मचारी श्री भालेराव, SN Dnyaneshwar Salve इत्यादी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेऊन सदर संविधान मंदिराच्या उद्घाटनाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
आज दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था बसमतनगर येथे आपण संविधान मंचाची स्थापना केलेली आहे आणि या संविधान मंचाची स्थापना मुंबईमध्ये एल्फिन्स्टन ITIमध्ये माननीय मंत्री महोदय लोढा साहेबाच्या सोबत माननीय महाराष्ट्र भारताचे महामहिम उपराष्ट्रपती यांच्या हस्ते आभासी पद्धतीने झालेला आहे. तरी ह्या संविधान मंच स्थापन करण्यामागचा उद्देश आपल्या या शहरातील व आपल्या भारतातील युवकांना मध्ये जनजागृती व्हावी, संविधानाबद्दल माहिती व्हावी, हाच उद्देश होता. त्यामुळे आपण हा इथं आज सोहळा संपन्न केलेला आहे. धन्यवाद.